जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा प्रेमळ पिता. जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा प्रेमळ पिता. पोटी जन्मला भाग्यविधाता, पोटी जन्मला भाग्यविधाता. चहूकडे केली मंगल वार्ता, जो बाळा जो रे जो. चहूकडे केली मंगल वार्ता, जो बाळा जो रे जो. शिवाजी. यशोदी पोटी धर्म कारणी, जसा जन्मला सारंग पाणी. यशोदी पोटी धर्म कारणी, जसा जन्मला सारंग पाणी, तसाच बाळ अवतार गुणी. तसाच बाळ अवतार गुणी. दृष्ट काढा ग सयानो कुणी, जो बाळा जो रे जो. दृष्ट काढा ग सयानो कुणी, जो बाळा जो रे जो. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो.
महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याची पहाट झाली आणि कले कलेनं शिवबा वाढू लागला. बारा मावळातून फिरू लागला, रयतेची सुख दुःख जाणून घेऊ लागला. आणि एक दिवस या चिटुकल्या पिटुकल्या मावळ्यांना घेऊन शिवबानं एल्गार केला. रक्तात न्हाल्या संसेरी, रक्तात न्हाल्या संसेरी, उठले धारकरी स्वराज्यापरी, शिवबा राजानं केला एल्गार.
कडे कपारीत घुमली ललकार. थडकला दिल्लीचाही दरबार जी.
राज, अहो राज, काय चाललंय तरी काय तुमच्या मनात?
एकच प्रश्न आमच्या मनात सलतोय, आम्ही कोण आहोत?
आ? ह्यो कसला प्रश्न?
प्रश्न सोपा असो वा अवघड, आज घडीला तरी या प्रश्नाचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत. पिढ्यानपिढ्या आमच्या रक्तात भिनलेली गुलामगिरी हे उत्तर शोधण्यासाठीही प्रवृत्त करत नाही. कधी वाटतं मात्र आम्ही म्हणजे मृत्यूच्या हातातील फक्त एक कठपुतळी बाहुले. सुलतानांनी सूत्र हलवली की आम्ही मरायचं त्यांच्यासाठी.
अहो पण राज, सल्तनतीचं बळच आहे तेवढं.
कोणी सांगितलं? या भूमीत आश्रित म्हणून आलेला बाबर याच हिंदुस्थानाचा सम्राट बनतो. कुणाच्या जीवावर? आपण बळकट केले त्याचे हात. मुठभर सैन्य घेऊन आलेला खिलजी या महाराष्ट्राच्या दिग्विजयी तख्ताचा शहनशाह बनतो. तेव्हाही त्याला भ्याडपणे कुर्निसात करणारे लोक आपलेच होते. आपली गुलामगिरी हेच त्यांचं सामर्थ्य आहे येसाजी.
मग आता यावर उपाय?
या भूमिपुत्रांचा स्वाभिमान जागवून त्यांच्या हक्काचं राज्य आपण आणू, हाच उपाय. चला.
राजा, राजा, थांबा राजा, थांबा. राजा, राजा, मला न्याय द्या राजा, मी लुटलो, बरबाद झालो राजा.
बाबा, कोण आपण आणि काय झालंय?
म्या रामजी खोडे, म्या पार लुटलो राजा, पार लुटलो.
शांत व्हा आणि नीट सांगा काय झालंय.
राजा, माझी एकुलती एक पोर पाणी आणाया नदीवर गेली होती. तिला भर रस्त्यात एका चांडाळानं उचलली, आपल्या अंगाखाली घेऊन वासनाची आग इजवली. बघ, अरे माझ्या पोरीनं फाटक्या नशिबाची लक्तर घेऊन हिने जीव दिला राजा. मला न्याय द्या राजा, मला न्याय द्या.
कोणी केलं हे नीच कृत्य?
समध्या गावानं पाहिलंय, तोंड कोण उचकटणार? रांजे गावचा पाटील त्यो बाबाजी भिकाजी गुजर, पण त्याच्या विरुद्ध तक्रार कुणी बी करणार नाही.
मला न्याय द्या राजा, मला न्याय द्या.
येसाजी, चार ढालाईत घेऊन असेच रांझे गावी जा आणि त्या पाटलाच्या मुसक्या आवळून आमच्या समोर हजर करा.
लालबुंद दाहले गाल, लालबुंद दाहले गाल, डोळेही लाल उमटले तोलन, आला पाटलास बांधुनी दोर. वतनावर बसला भुजंग शिरजोर, वतनावर बसला आणि अंधार. पण अंधाराच्या डोहातच आशेची वीज चमकते, तशीच एक वीज कडाडली. जिजाऊ, सिंदखेडच्या लखोजीराव जाधवांची लेक, शहाजीराजे भोसल्यांची राणी. पातशाही अत्याचारानं बेचिराग झालेला महाराष्ट्र पाहताना जिजाऊ आक्रंदत होती, आतल्या आत जळत होती.
चीड, उद्वेग, संताप लाही लाही होतीये मनाची, पण फक्त तगमग व्यक्त करणं एवढंच आमच्या हाती.
आमची अवस्था तरी कुठे वेगळी आहे राणीसाहेब. आता तलवार धरून पराक्रमाचा येळकोट करावा, पण त्या तलवारी मागचं मनगट मात्र पातशाही समोर कुर्निसात करतोय. हे करताना किती यातना होत असतील आमच्या मनाला.
आम्हालाही कळतंय महाराज,
नाही कळणार राणीसाहेब, नाही कळणार. पुरुष असूनही पुरुषपणाचा अभिमान बाळगता येत नाही, या मागचं शल्य आपणास नाही कळणार.
जाणतो आम्ही महाराज. ते शल्य आमच्याही उरात आहे. जिथं गोरगरिबांची घरं सुरक्षित नाहीत तिथं आम्ही पालख्या मेळ्यांमध्ये आणि दागिन्यांच्या बेड्यांमध्ये आमचं स्त्रीत्व जखडून ठेवलंय, हे आमचंही शल्य.
मराठ्यांचा एकोपा व्हावा म्हणून लाख प्रयत्न केले आम्ही राणीसाहेब. अगदी तळ हातावर प्राण घेऊन झुंज दिली. आमचा हा प्रयत्न म्हणजे फुकाचं बंड ठरवून वाऱ्यावर उधळले गेले.
महाराज, आपल्या तलवारी पुढे चारही पातशाह्या नतमस्तक झाल्या असत्या, पण तिथेही आपल्याच भाऊबंदांनी घात केला याचीच खंत.
परक्यांचे तुकडे चढवायचे आणि आपल्याच माणसांवर तलवार चालवायची, हे वळणच आहे मराठी रक्ताला.
वळण नव्हे, शाप म्हणावा शाप. आणि मराठ्यांच्या याच दुहीचा, याच हेव्या दाव्यांचा फायदा घेतात हे सुलतान. दोन सुलतानांच्या भांडणात मरतात ते फक्त मराठे. स्वाभिमानाची चाडच नसावी कुणाला.
सर्वांचंच वागणं विपरीत.
पण नशीबही उलट फिरलंय म्हणायचं.
मनगटाच्या बळावर आभाळ झोपू पाहणाऱ्यांनी नशिबाची कास धरायची गरजच नाही महाराज. ज्यांनी नशिबाच्या बाता माराव्या अहो त्यांची देवळं इथे सुरक्षित नाहीत. नाशिकच्या सुंदर नारायण मंदिराची अवस्था पाहिलीत ना आपण? फक्त भग्न अवशेष, आत मूर्तींचा पत्ताच नाही. यवनांच्या भयानं सुंदर नारायणानं म्हणे रमा आणि लक्ष्मीसह गोदावरीच्या डोहात उडी टाकली. भेकडांचे देव सुद्धा भेकड. हातात शंख चक्र गदा असणारा चार मनगटांचा देव असा बायका पोरांसहित डोहात उड्या टाकायला लागला तर गोरगरिबांनी आणि त्यांच्या बायका पोरांनी कुठे उड्या टाकाव्या?
ही सल आहे खरी, पण मग काय करावं आम्ही?
महाराज, बंड या सुलतानांना दाखवून देऊ की इथले खरे राजे आम्ही आहोत, फक्त आम्ही.
जिजाऊनी केला निर्धार, जिजाऊनी केला निर्धार, व्हावे साकार तेज विचार, स्वाभिमानाचे पेरावे बीज, स्वाभिमानाचे पेरावे बीज, स्वाभिमानाचे पेरावे बीज. मातीतून अशी उसळावी वीज, मातीतून अशी उसळावी वीज, चिरलची पातशाही काढील जी. आणि शिवनेरीवर जिजाऊंना डोहाळे लागले, जिजाऊंना लागले डोहाळे, जिजाऊंना लागले डोहाळे, पूर्वा सोहळे असे आगळे, होऊ द्या मला घोड्यावर स्वार, हाती घेऊन नंगी तलवार, हाती घेऊन नंगी तलवार, करू द्या दुष्टांचा संहार जी. दिसामागून दिस सरत होते आणि एक दिवस महाराष्ट्राचा स्वाभिमान पूर्वेच्या क्षितिजावर उजळला. पुत्र शहाजी जिजाऊला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. 19 फेब्रुवारी 1630 हा दिवस सोन्याचं लेणं लिहून इथे प्रगटला आणि सुवासिनी बाळाला झोजवू लागली.
पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वेच्या वाट. उषा उगवली पूर्वेच्या वाट, गोठून गेला अंधार दाट. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो. शिवशंकर जणू झाले प्रकट, जो बाळा जो रे जो. जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा प्रेमळ पिता. जिजाऊ.
आपले कोण आणि परके करून घ्या.
महाराज, कान्होजी नाईक जेधे देशमुख.
यावं यावं नाईक, यावं.
मुजरा घाला पोरानो महाराजासनी.
हा, पण नाईक, अगदी पाचही मुलांच्या निशी येणं केलं काय मनसुबा?
मनसुबा लय लय अवघड आहे महाराज. समिंदरा गत दळ बादळ घेऊन शान अफजल खान चालून येतोया.
हा.
आमासनी बादशावाचं फरमान आलंया.
मशहूरुल अनाम कान्होजी नाईक जेधे देशमुख.
शिवाजी भोसला की बीख बुनियाद खत्म करने के लिए माँ बदौलत ने शाही सिपह सालार खान आली शान बहादुर अफजल खान मोहम्मद शाही को नामजद किया है. माँ बदौलत तुमको हुक्म फरमाते हैं कि तुम शिवाजी को छोड़कर खान आजम अफजल खान के साथ शामिल हो जाओ. अगर तुम शाही मुलाजिमत में दाखिल हुए तो माँ बदौलत तुम्हें माला माल कर देंगे, जागीर बख्शेंगे. और अगर तुम उस बागी शिवाजी का साथ दोगे तो तुमको भी नीस्तो नाबूद होना पड़ेगा. तुम्हारे बच्चों की, जनाने की और तुम्हारी भी धज्जियां उड़ा दी जाएंगी. याद रहे, माँ बदौलत के हुक्म की तामील जल्द अज जल्द की जाए.
मग नाईक, महाराज, लई वंगाळ खबर आहे. आपलं सरदार खंडोजी खोपडं खानाला जाऊन मिळालं.
आज काय सांगताय सा?
<laughs> नाही, आम्ही तो बुडतो खास. आमच्या पायी तुमची घरदारं आणि बायका पोरं या मुलुख मैदान तोफीच्या तोंडी कशाला घालता? नाही, तुम्ही जर खानाकडे गेला तर खान साहेब दिलदारीनं तुम्हाला चार कोस सामोरे येतील. तुम्हाला जागीर मिळेल, तुमची सरफराजी होईल, शाही किताब मिळतील. मदारुल महाम अरकान दौलत खासुल खास राजे कान्होजी नाईक जेधे.
महाराज, काय बोलताय सा? वेळ भंडार उचलून अनाज सप्ताह घेतल्या त्याशी हरामखोरी कराया, रांडा पोरांची पोट भराया आणि कपाळाची मडकी बादशाही बाशिंगानं सजवाया हा कान्होजी यांना खानाकडे जाईल? हे सतीचं इमान आहे, सतीचं, बाजार बसवीचं नाही. हे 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 सोडलं पाणी घरादारावर, हे सोडलं पाणी बायका पोरावर. ही पोरं तुमच्या पायावर घालाय आलो मी. एक तर एक जेद्यांचा निर्वंश झाला तरी.
नाईक, तुम्ही जगदंबेची माणसं. नाही, आम्ही तुमचं मन पाहिलं, आमचं चुकलं. रागावलात नाही?
नाही रे राजा, तुझ्यावर रागावताच येत नाही बघ.
नाईक, वक्त बाका आहे.
तुळजा भवानीवर घा घालून छान दौडत येतोय अफजल खान. अक्षी तुमच्या जीवावर उठला बघा त्यो.
आमचे प्राण महत्वाचे नाहीत नाही. चंद्र सूर्य आसमानात आहे तोपर्यंत हे स्वराज्य टिकलं पाहिजे. नाईक, खानानं आमचा प्राण घेतलाच तर
तर ही भोसल्यांची जिजाऊ निपुत्रिक होऊन जगायला तयार नाही.
अहो पण ती कशा पाहिली? पहिल्या माना या जेठ्यांच्या पडतील सा. आमच्या राजाच्या गळ्याला कोण नग लावतो या ते बघतोच मी. अहो साहेब, माझी 12 मावळ राजाच्या हुकमाखाली कुर्बान आहे ती.
आणि कान्होजींच्या हाकेनं 12 मावळा महाराजांकडे धावत आली.
शमशेर बहादर बांदल आले, हिम्मत बहादर शिळमकर आले, सेना धुरंधर जगताप आले, जंग बहादर इंगळे आले, अरकाने दौलत फाळके आले, जप्तन मुल्क भोईटे आले.
समशेर पाजळीत खायबर आले, फिरंग पेलीत मारणे आले, झेंडे नाचवीत शितोळे आले, भाले झेलीत थोपटे आले, पट्टा तोलीत पायगुडे आले, भंडार उधळीत धायगुडे आले, चौखूर दौडत थोरात आले, जमदार फिरवीत दाभाडे आले, शमले उडवीत काकडे आले, येळकोट गरजत बंडगर आले.
विश्वासराव आले, हिम्मतराव आले, हैबतराव आले, झुंजारराव आले.
तुपे आले, कंक आले.
क्या कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत!
अरे हट, अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय, यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
फाजल, देखते क्या हो? मार डालो इसे! ए काफिर!
राज, राज, जोहर, यो संघातला शिवाजी बी चुकला नाही. लक्षात ठेव, लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी व्हायचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हासनी दिलेला शब्द पुरा केला आज. राजा, माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा. जय भवानी.
फाजल, ये शिवा का हम शक्ल शिवाजी काशीद ऐसा था, फिर असली शिवा कैसा होगा? फजल, जाओ, पकड़ो उस असली शिवा को. मुझे असली शिवा किसी भी हालत में चाहिए, और वो भी जिंदा. जाओ!